तिसरा इंटरनॅशनल योगा दिवस, आंतरराष्ट्रीय योगा दिवसाच्या कार्यक्रमाची तयारी करतो असं म्हणायला हरकत नाही. गेल्या महिन्यात तर याची तयारी म्हणून आपण एक दहा राज्य घेतली आणि त्या राज्यात अशा पद्धतीचा कार्यक्रम या माध्यमातून परत एकदा जनजागृती व्हावी, योगाचे आयुर्वेदाचे हितचिंतक आहेत त्यांनी जरा पुढे येऊन तिसरा आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्तम प्रकारे चांगल्या पद्धतीने साजरा करावा आणि ह्या निमित्ताने योगाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी तज्ज्ञांकडून, असा हा प्रयत्न होता. आणि आपण पहिल्या स्टेजला फक्त दहा राज्य घेतलेले आहेत, त्याच्यात गोवा आणि इथं आज हा कार्यक्रम होत आहे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे, कारण हे माझा मतदारसंघ पण आहे, त्यामुळे मला माझा आनंद द्विगुणित व्हायला काही हरकत नाही. तुम्ही सर्व मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहात. योग काय आहे मी काही सांगायची गरज नाही. देशातला प्रत्येक नागरिक गेल्या दोन वर्षात योगाची माहिती कळत न कळत ते घेत आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना या योगाच्या यात्रेत सामील करावं असा आयुष मंत्रालयाचा मानस आहे. कारण योगा योग हे काय आहे की मला सांगायची गरज नाही, तुम्ही त्यांचा अनुभव घेतात. योग म्हणजे जोडणं. जसं आपण शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा यांना जोडून त्याच्या पुढे जाऊन परमेश्वराशी सुद्धा एकरूप व्हायची ताकद या योगात आहे. आपल्या देशावर अशा पद्धतीची, समाजावर अशा पद्धतीची एक वेगळा काय आपण म्हणतो त्याला की अशी स्थिती का आली, कारण आपण असं असंघटित असल्यामुळे, म्हणजे जोडणं आणि विखरणं या सगळ्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आपण योग हे त्याचा जो गुण आहे, आपण एकत्र येण्याचा जो हे आहे संस्कार जो आहे, तो संस्कार कुठेतरी विसरल्यामुळे आज आपल्याला खूपसे त्रास सहन करावे लागले. आणि त्यामुळे योग योगामुळे आपण जेव्हा या सगळ्या गोष्टीशी जोडलो जातो त्या पद्धती समाजाशी संपूर्ण म्हणजे समाजाशीच नाही, देशाशी नाही, परंतु आपण विश्वाशी जोड जोडण्याची ताकद या योगामध्ये आहे. आणि त्यामुळे आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनी त्याचा उल्लेख झाला की एक चांगली गोष्ट आपल्यासाठी करून ठेवली, परंतु ती पुढे नेण्यासाठी आपण असमर्थ ठरलो आणि ज्या ज्या काही आपल्या पुढे चॅलेंजेस उभे आहेत या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास पाहिजे तसा केला नाही. परंतु त्याचबरोबर काही महनीय व्यक्तींनी हे सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न केला. एक चिनगारी आपण म्हणतो, एक आगीची चिनगारी सांभाळून ठेवली, त्यामुळे आज ती परत प्रज्वलित होण्याच्या मार्गाकडे चाललेली आहे. त्यामुळे ही जी संधी आली आहे ती संधीचा उपयोग करून आपण शेवटी सगळ्यात मोठं धन आपण म्हणतो आपलं आरोग्य, आणि ते सांभाळण्याची खरीच जी ताकद ज्याच्यात आहे ते आपण विसरून गेलो होतो. आणि त्यामुळे एक माणूस व्यक्ती जेव्हा कुठेतरी सक्षम झाली, निरोगी झाली, तर फॅमिली निरोगी राहते. फॅमिली निरोगी झाली की आपले समाज निरोगी होतो, समाज निरोगी झाला की आपला देश निरोगी होतो. हे त्याचं इक्वेशन आहे. आणि त्यामुळे जेव्हा निरोगी माणूस समाजासाठी, देशासाठी काहीतरी करू शकतो. कारण आपण जर कुठेतरी दुर्बल झालो, आपलं जर आरोग्य नसेल तर आपण त्याच्यातच गुंतून पडतो आणि त्याच्या आपल्याकडून जे जे काय मनात असतं खूप काही देशासाठी करावं, समाजासाठी करावं, परंतु ते आपल्या हातानं होत नाही. त्यामुळे पहिली गोष्ट जी आहे की आपण स्वस्थ आणि निरोगी राहावं, त्यासाठी योग ज्या पद्धतीनं माणसाला घडवतो ते प्रत्यक्ष म्हणजे ते काय असतं ते प्रत्यक्ष करून बघितल्याशिवाय त्याची म्हणजे साखर आपण म्हणतो की गोड आहे, परंतु जिभेवर टाकल्यावर त्याची गोडी कळते. जेव्हा आपण सगळे करू लागाल तेव्हा त्या योगाची महती काय आहे ते आपल्याला प्रत्येकाला कळून चुकते. आणि त्यामुळे ही चुकीची लाईफस्टाईल म्हणजे आपण ते योग सोडूनच दिला, जे काय चांगलं आहे ते घेऊन पुढे जाण्याची तयारी आपली झाली नाही, परंतु चुकीची लाईफस्टाईल अंगीकारल्यामुळे आपण डबल त्याच्यातून कुठेतरी मायनस याच्यात चाललो. आणि त्यामुळे आज भारतात ज्या रोगराई सगळ्या गोष्टी ज्या आज चालल्या आहेत त्याचं मूळ कारण हीच लाईफस्टाईल असं मला वाटतं.